Jaitapur अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध अजूनही इथल्या स्थानिकांचा कायम आहे आणि आज त्यांनी एक मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. जवळपास अडीच ते तीन हजार लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे राजापूरचे आमदार, त्यांची आपण प्रतिक्रिया या विषयावर जाणून घेऊयात. अ, सर, आपण बघतोय की andolan तुम्ही पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे. आत्ता andolan सुरू करण्याचं कारण काय?
andolan त्या दिवशी केंद्र शासनाने हा प्रकल्प आणला, हा प्रकल्प घातक आहे, जनतेला मारक आहे, त्या दिवसापासून शिवसेनेची भूमिका आहे की प्रकल्पाला विरोध, आणि त्या दिवसापासून टप्प्याटप्प्यामध्ये आमची आंदोलन सुरू आहे. आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी प्रकल्पाचं काम बंद करावं, प्रकल्प रद्द व्हावा आणि तोपर्यंत आम्ही सर्व लोकांनी एकत्र येऊन, त्यामध्ये मच्छीमार आहेत, बांगला बागायतदार आहेत आणि हा प्रकल्प रद्द होण्याकडेच आमची दिशा चाललेली आहे. आणि म्हणून याकरता जेल भरो आंदोलनाचा आम्ही इशारा दिलेला आहे आणि प्रकल्पस्थळी आम्ही आता निघालेले आहोत. प्रकल्प बंद पाडेपर्यंत, प्रकल्प रद्द होईपर्यंत हा आमचा लढा सुरू राहणार आणि आम्हाला खात्रीने विश्वास आहे की या ठिकाणी शंभर टक्के यश येणार, हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे.
आणि सर, सरकारकडनं तुमची काही मागणी आहे का या क्षणाला?
आतापर्यंत आम्ही राज्य शासनाकडे मागणी केली होती की ह्या प्रकल्पाला जी जागा लोकांची घेतलेली आहे ती जागा परत ताब्यामध्ये घ्यावी, परंतु राज्य शासनाने आजपर्यंत आम्हाला काळं फासलेलं आहे आणि म्हणून भविष्यामध्ये केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, ह्यांच्या विरोधामध्ये आम्ही रणशिंग फुंकलेला आहे आणि म्हणून हा जनतेच्या जोरावरती, जनतेच्या जीवावरती आम्ही हा प्रकल्प रद्द करणार ही आमची भीष्म प्रतिज्ञा आहे.
आणि आपण बघतोय की शिवसेनेचे आमदार rajan salvi ठाम आहेत की काही झालं तरी हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाहीये. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक भागवतसह Mushtaq Khan, Jaitapur, Bharat for India.